सकल मराठा समाजाच्या वतीनं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना निवेदन देण्यात येऊन मराठा आरक्षणाच्या मागणीकडे लक्ष वेधण्यात आलं.
सकल मराठा समाजाच्या वतीनं उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना निवेदन सादर करण्यात आलंय. सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये 11वीची प्रवेश प्रक्रिया चालू असून शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयांनी शासनानं मंजूर केलेल्या मराठा आरक्षणाला नामंजूर करण्यात आलंय. मराठा समाजाला SEBC आरक्षण दिल्यामुळं EWS आरक्षण दाखले मिळणे बंद झालंय. याकरता 11वीची झालेली सर्व प्रवेश प्रक्रिया रद्द करून नव्यानं 10% मराठा आरक्षणाचा समावेश करून प्रवेश प्रक्रिया राबवावी अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीनं उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे करण्यात आली आहे.
आम्ही मागणी केली की सर्व प्रवेश प्रक्रिया रद्द करा, अन्यथा 10% वाढीव आरक्षण सर्व महाविद्यालयांनी मराठा समाजाला द्यायला पाहिजे, ही मागणी केलेली आहे. माननीय पालकमंत्र्यांनी तातडीने तसे आदेश दिलेत. आम्ही त्यांना सांगितलं की जर प्रवेश प्रक्रियेमध्ये आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही योग्य ते आंदोलन करून योग्य ते प्रत्युत्तर शासनाला दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हे तात्काळ त्यांनी मागणी मान्य करून संबंधित विभागाच्या सचिवाला त्यांनी तात्काळ आदेश दिलेत. सर्व महाविद्यालयाची तातडीने मिटिंग घेऊन 10% मराठा आरक्षण ज्या ज्या महाविद्यालयाने दिलेलं आहे त्यांच्यावर एकतर कारवाई करावी, नाहीतर त्यांनी वाढीव 10% आरक्षण द्यावं असे त्यांनी आदेश दिलेले आहेत. आता बघूया या आंदोलनाची त्यांनी किती म्हणजे या निवेदनाची दखल घेतात.
तसंच मराठा समाजाला 50%च्या आतून OBCमधून मराठा आरक्षण मंजूर करावं, मराठा भवन आणि 500 मुलींचं वसतिगृह शासनाकडे प्रलंबित असून तातडीनं मंजूर करण्याबाबत पुढाकार घ्यावा, मुलींना KG ते PG पर्यंत मोफत शिक्षण देण्याच्या घोषणेची पूर्तता करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.